नमस्कार, Attal Mat न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
भाई आता इकडे आले गावात. आपल्या प्लॉटवरती गेलो. तुमचं प्लॉट आहे इकडे पर्यंत आहे बरं का ते. आणि या समोरचा जो माणूस 5 फूट फुटलोय, 5 फूट इकडे घुसलेला आहे हा.
तो म्हणतो माझी जागा आहे.
5 फूट घुसलेला आहे आणि तो म्हणतो माझी जागा आहे स्वतःची, सरकारी जागा आहे म्हणतो. मग सरकारी जागा आहे, तुम्ही सगळंच उठलं पाहिजे ना, सगळंच उठलं पाहिजे सरकारी जागा म्हणजे.
सरकार मग हा सगळं उठलं पाहिजे ना.
हं?
त्यांची रूम बांधली का?
मी आता फाईल काढी कोर्टाची घेऊन ये बरं. माझी पण घ्या बाईट सर. माझ्याकडे कोर्टाची फाईल आहे, कोर्टात चालू आहे.
सरकारी जागा आहे तर आमचे एकच म्हणणे पूर्ण उठवायला पाहिजे. यांचा डोळा ह्या जमिनीवर, यांचा डोळा ह्या जागेवर आहे.
फाईल आणली मी आता कोर्टाची, आता काढून ठेवली.
हा, यांचं म्हणणं आहे, ही जागा मला द्या, ब्लॅकमेलिंग करून त्यांचा तो विषय काहीतरी चालू आहे, तर ही जागा मला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
पिटिशन दाखवले त्याच्यामध्ये.
त्यांची रूम बांधली जुनी.
हा. आणि इकडं तुम्ही कमीत कमी 10 ते 20 लोकांना बोलू शकता का ही पठाडेची जागा आहे का नाही. हा,
सरकारची जागा आपली नाही, जागा गव्हर्नमेंटची जागा आहे. गट नंबर 7 हे गव्हर्नमेंटची जागा आहे आणि हे या ठिकाणी गव्हर्नमेंटची जागा मागासवर्गीयाला, भूमिहीनांना, बरोबर आहे, या लोकांना राहण्यासाठी रहिवासी प्रयोजनासाठी देऊ शकता.
नाही नाही,
यांच्या गावामध्ये घर आहे, यांच्या जमिनी आहे आणि यांचा या जागेवर डोळा आहे. या ठिकाणी या जागेचा उपयोग सामाजिक प्रयोजनासाठी व्हावा.
मागासवर्गीय मागासवर्गीयाची जागा मागासवर्गीय नाही.
कुठलीही दादागिरी या ठिकाणी
इकडं सगळ्या जातीचे लोक आहेत,
कोणत्याही पक्षाचा येऊन
सगळे
इकडं सगळ्या जातीचे लोक आहेत,
दबाव, सत्ताधारी पक्षाचे लोक येऊन या ठिकाणी जर दबाव
पूर्ण आहे, पूर्ण.
इकडं सगळ्या जातीचे लोक आहेत, इकडं सगळ्या जातीचे लोक आहेत.
निर्माण करीत असतील तर ते व्हायला देऊ.
यांचं घर पूर्ण त्या प्लॉटमध्ये रस्त्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे यांचा डोळा या जमिनीवर आहे.
माझी सुद्धा माझं जे घर आहे गट नंबर 7 सरकारी जागेवर आहे आणि मी त्याच्यामध्ये कोर्टामध्ये लढतोय.
हा, यांची पूर्ण जमिनीवर, या जमिनीवर, त्या गरीब माणसाच्या जमिनीवर यांचा डोळा आहे. यांना मी मागे बी सांगितलं होतं का त्याचं सोडून द्या, त्या बिचाराला नका गरीबाला त्रास देऊ. त्याचं एक तर सावकारीमध्ये पण त्याचं चालू आहे बिचाराचं, तो खूप गरीब माणूस आहे, तो एक तर ऑक्सिजनवर आहे आणि तो जर मिळाला गेला तर हे जबाबदार राहतील.
तुम्ही घेऊन येऊन राहिले कोरके साहेब त्यांना.
हा, बघू ना आपण. ठीक आहे.
म्हणजे गव्हर्नमेंट जे म्हणून तुम्ही हडप करता येईल ते.
हा, नाही नाही, हडप करू शकत नाही ते कसं काय?
हां,
नाही, ते चुकीचं आहे बोलणं त्याचं.
तुमच्याकडे पुरं आहे.
हा.
बरं, न्याय भेटेल तुम्हाला.
गर्दी मग जागाच राहणार नाही.
स्विच ऑफ झाला.
हा, काय म्हणणं बाबा तुमचं, सांगा बरं.
फोन दे बरं
बोला, माझी जमीन आहे बाबा ही, मी राहतो इथं, माझं घर आहे. हो, हे बळकावण्याचा प्रयत्न करू राहिले लोक. हो, त्याच्यानंतर काही झालं तर मग जिम्मेदार हेच राहतील. माझं बरं वाईट झालं, मुलाला सगळ्याला त्रास झाला तर तेच जिम्मेदार राहतील. त्याच्या पलीकडे काय करणार आता? तर मी असं परेशान आहे.
नाही, नाव घ्या त्यांचं, ते जे जे जिम्मेदार राहणार त्यांचं नाव घ्या.
हा, सोनू.
हा हा, गौतम सोनवणे. हा, तुम्हाला काय हा
त्रास? हा, आपल्याला त्रास झाला तर तेच जिम्मेदार राहतील.
हा,
तुम्ही किती वर्षापासून राहत होते बाबा इथे?
मी आता लई दिवस वर्ष झाले साहेब. हा, त्याला माहीत नाही, ते लहान लहान आहे आतापर्यंत, काय बोलावं त्याला.
तुमचं काय नाव बाबा?
सुरेश कडू पठाडे.
काय आहे का अजून प्रश्न?
विरोधात घ्यायचं तुमच्या हे जमिनीचं अतिक्रमण करताय समजा तुम्ही.
कशाच? कोण? मी थोडी करतो अतिक्रमण करायला तुम्ही आले साहेब.
मग तुम्ही विरोधात करता म्हणजे मी त्यांच्यासाठी आलो, मी त्यांच्यासाठी.
कोणासाठी? अतिक्रमण धारकासाठी आले ना तुम्ही.
मग मग
अतिक्रमण कसं करू शकता या ठिकाणी?
तीन जागा आहे ना,
कोणाची?
त्यांची जागा आहे ना,
असं काय
शासनाची जागा आहे भाऊ,
लागा घ्या 10 लोक
कोण मग जागा आहे?
शासनाची जागा आहे, शासनाची जागा आहे, शासनाची जागा आहे.
इड, घ्या 10 लोक इड, 10 लोक त्यांच्याकडून बोलतील, त्यांची जागा आहे. हे धंदे बंद करा, हे
माझ्याकडे कागद आहे साहेब, शासनाची जागा आहे,
द्या ना.
धंदे बंद करा,
माझ्याकडे शासनाची जागा आहे.
नाही नाही, पेपर आहे ना, पेपर आहे ना,
हे धंदे बंद करा,
कोर्टाची केस कागद
द्या
हे धंदे बंद करायचे,
माझ्याकडे तो दाखवतो ना मी, माझी बाईट घेताना,
पेपर, द्या ना, दाखवा लगेच ना,
हे धंदे बंद करायचे.
बाईट घेताना
पेपर आहे ना, पेपर आहे ना, दाखवा.
तुम्ही एक राजकीय नेत्याच्या आडून तुम्ही करताय हे सगळं. हा, तुम्हाला किती घ्यायचं ना घ्या, मला काय फरक नाही पडत, समजलं का?
एक एक गरीब माणसावर तुम्ही हे करता, अत्याचार करताय.
गरीबाला त्रास देऊ नका. ह्यो माणूस जर मिळाला ना, ह्यो माणूस जर मिळाला ना, तुम्ही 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 समजलं का?
अरे तुम्ही देऊ राहिले गरीबाला त्रास, जबाबदार तुम्ही साहेब, त्या माणसाला घेऊन फिरू लागले. हो, तुम्ही त्या माणसाला तुम्ही कशाला दौडे टाकता?
या जागेवर घ्या. मी लोकांच्या मी जिथं अन्याय होईन तिथं मी आहे, जिथं बी अन्याय होईन प्रसाद कोरके भाजप म्हणून तिकडे उभा राहणार आहे, समजलं का?
खरं न्याय. हो ठीक आहे ना दादा, ओके ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, हो ठीक आहे.
हा, धरून बोला.
जागा ह्या माणसाची आहे ना, मग तुम्ही ताबा करून घुसाल जागेवर.
हा, हे माणूस बिचारा आज, हा हे माणूस बिचारा आज कोणत्या कंडिशन मध्ये दिसतो? हा, एक राजकीय नेत्याच्या तुम्ही आडून हे करू आले का? हा, काय का तुमचं सांगा सगळं. घ्या घ्या बाईट घ्या, अजून अजून बाईट घ्या. यो माणूस आहे ना, तुम्हाला मी सांगतो, संभाजीनगर येथे सुरेश कडोबा पठाडे हे ऑक्सिजनवरती आहेत.
आणि
त्यांचा प्लॉट हा विटखेड्यामध्ये आहे आणि त्या प्लॉटवर त्यांच्या बाजूचे जे गौतम सोनवणे म्हणून आहे, ते स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजतात आणि त्यांच्या मागे राजकीय वरद हस्त आहे. आणि तो तो त्यांचा जो प्लॉट आहे त्या सुरेश कडोबा पठाडेचा, त्यांना ते बळकावायचा आहे. तर त्याविषयी आम्ही मोहीम राबवली आणि आम्हाला न्याय द्यायचा आहे त्याच्यामध्ये भाजपकडून किंवा सगळ्या आमचे जे विरोधी पक्ष नेते आहेत, आमचे बंधू आणि संजू भाऊ यांच्या पद्धतीने आम्हाला न्याय द्यायचा आहे त्याच्यामध्ये. का त्या लोकांना अन्याय होतोय, ते त्यांना धमक्या देतात त्यांच्या घरी जाऊन वारंवार, का बाबा तो प्लॉट मला नाव लिहून दे, नावावर करून दे, नाही तर तुझ्या मुलाला मारून टाकू किंवा तुझ्या घरी जाऊन हाणामारी करू, हे असं ते घाबरतात. आणि ते लोक तसे नाही आहेत, ते मराठा समाजाचे लोक आहेत, ते त्याच्यात काही त्यांना ते आवडत पण नाही त्या गोष्टी. पण आमचं म्हणणं आहे का त्या लोकांना ते न्याय मिळाला पाहिजे.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे का ती सरकारी जागा आहे, ते पठाड्याची जागा नाही.
सरकारी जागा तर सर ती सगळी सरकारी जागा आहे. सरकारी जागा असेल तर मग ते सगळ्याचीच उठली पाहिजे. हा, ती इवन त्यांचीच नाही, जुने खळे आहेत तिकडे आमच्या गावातले. आमचं गाव जे होतं ते पहिलं ते सगळे खळे तिकडेच आहेत. आमचे दोघे बंधूला माहिती आहे ते सगळं. तर ते खळे जुने आहेत तिथं. तर ते खळे असल्यामुळे तुम्ही त्यांनी त्या जागावर ते बसलेले आहेत, त्यांचे घर आहेत तिथं. पण तुम्ही त्यांना काय बरं हे धमक्या देतात?
हे केव्हापासून प्रकार चालू आहे?
हा प्रकार कमी कमी 2 ते 3 महिन्यापासून चालू आहे. आणि त्यांचे मुलं अत्यंत घाबरलेले आहेत.
त्यांना काय धमक्या?
ते म्हणले भाऊ जाऊ द्या, सोडून देऊ म्हणे आपण तो प्लॉट, पण आम्हाला नको म्हणे.
आता एवढा प्रकार होत असेल, धमक्या देतात, हे तर पोलीस प्रशासनाकडे काही तक्रार वगैरे केली?
नाही, मी आज CP साहेबांना जाऊन भेटतोय. 5:30ची मला वेळ मिळाली आहे. मी 5:30 वाजता CP साहेबांना भेटून ते निवेदन देतोय.
पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका एकच आहे की त्यांना त्यांचा प्लॉट मिळवून द्यायचा आहे आणि अन्यायाच्या विरोधात आम्ही कधी पण ठामपणे उभा आहे.
गौतम सोनवणेकडून त्यांची धोका आहे.
हा धोका 100%.
आपलं नाव?
प्रसाद कोरके, भाजप जिल्हा सरचिटणीस.